आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वारे वाहत असताना पैशानं धनदांडगे असणारे प्रस्थापित लोक ही सत्ता तुझी किंवा माझी ठरवत असताना हे एक सर्वसामान्य शेतकरी लोकांचं प्रबळ नेतृत्व म्हणून शेतकरी पुत्र मंगेश पाटील निकम पुढे येत आहेत. एक सर्वसामान्य घरात जन्म घेऊन शेती करत असताना कुठलाही राजकीय वारसा नसताना समाजकार्य करण्याचे या प्रेरणेनं ते बारा वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय पदाधिकारी म्हणून कार्य करतात. बारावी नंतरचे शालेय शिक्षण संपल्यानंतर त्यांनी बी ए एम ए या पदव्या पूर्ण केल्या. त्यानंतर ते एम पी एस सीचे ज्ञानगंगा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र साखरखेरडा चिखली मेहकर या शाखेवर शिक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. अनेक महापुरुषांचे विचार जसे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, बिरसा मुंडा, स्वातंत्र्यवीर सावरकर असे अनेक महापुरुषांचे विचार घेऊन ते भारतीय जनता पार्टीमध्ये लोकहितासाठी काम करतात. सुरुवातीला एक कार्यकर्ता बूथ प्रमुख म्हणून काम पाहिलं. त्या काळात अनेक आंदोलनं सुद्धा केली. पक्षश्रेष्ठींनी एक काम करण्याची वेगळी पद्धत पाहून त्यांना मेहकर तालुका सरचिटणीस, त्यानंतर तालुका उपाध्यक्ष, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष, सद्यस्थितीमध्ये भाजपा मेहकर विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. हिंदू बौद्ध एकता संघ जिल्हा उपाध्यक्ष बुलडाणा हा पदभार सुद्धा आहे. चिखली विधानसभेच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे अत्यंत विश्वासू निकटवर्तीय म्हणून सुद्धा ते ओळखले जातात. युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष असताना मोठ्या प्रमाणात त्यांनी युवकांची फळी निर्माण केली आहे. अनेक वर्षापासून ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना, युवकांना पडणाऱ्या समस्या जसे की काहींचे एम एस सी बी मधील कामं, तहसील, पोलीस स्टेशनमधील असे अनेक कामं मार्गी लावले आहेत. मंगेश पाटील निकम हे मूळचे नायगाव दत्तापूर येथील रहिवासी असून तालुक्यासह विशेष जानेफळ सर्कल पंचक्रोशीत चांगल्या प्रकारे ओळख निर्माण झाली आहे. जुन्या प्रभाग रचनेनुसार नायगाव दत्तापूर हे गाव जानेफळ जिल्हा परिषद सर्कलला होते. आता नवीन प्रभाग रचनेनुसार हे गाव देऊळगाव माळी या सर्कलला गेलं आहे. त्या ठिकाणी जिल्हा परिषद आरक्षण हे राखीव असल्या कारणानं आपली कर्मभूमी असलेल्या जानेफळ सर्कलमधील कार्यकर्ता युवकांनी आजी माजी सरपंचांनी भेट घेऊन तर काहींनी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून उभे राहण्यासाठी आग्रह करत आहेत. सदस्य सध्याच्या काळात असलेला जनसंपर्क आणि प्रस्थापित लोकांना कंटाळलेले हे लोक बघता आगामी निवडणुकीमध्ये पैशानं धनदांडगा नाही तर सर्वसामान्यातला माणूस जिल्हा परिषदमध्ये जायला हवा अशी चर्चा मतदार व्यक्त करत आहेत. नक्कीच जानेफळ सर्कलमध्ये कमळ फुलेल असं चित्र दिसत आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.